कारल्याच्या वेलाबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहतोय. मी कीर्ती DESHMUKH RANGOLI & GARDEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप स्वागत करते. कारल्याचा वेल आपण कॅरेटमध्ये किंवा कुठल्याही मोठ्या पॉटमध्ये कशा पद्धतीने लावता येईल ते पाहणार आहोत. मी इथे कॅरेटमध्ये कारल्याची वेल लावलेली आहे आणि ती छान अशी बहरलेली आहे. आणि हा वेल आहे हा छोट्या कारल्यांचा आहे. छोटं पांढरं कारलं याला येते, ते फार कडू राहत नाही. जर याचं बी आपल्याला मिळालं तर आपण हे लावलं तर पॉटमध्ये पण याचा छान वेल होतो. मी इथे लावलेला आहे, तुम्हाला दाखवते. आता इथे फळांचा जो कॅरेट असते त्याच्यामध्ये मी एक भाग माती टाकलेली होती आणि झाडांचा जो पाना पाचोळा निघतो तो याच्यामध्ये मी खालच्या बाजूने घातलेला होता आणि त्याचं छान कंपोस्ट खत इथे झालेलं आहे. आणि वाळू मिश्रित माती मी इथे वापरलेली आहे. आणि 1.5-2 महिन्यानंतर हा कारल्याचा वेल इथे छान उंच गेलेला आहे. बाजूनी प्राजक्ताचं झाड आहे, त्याच्यावरती मी हा वेल चढवलेला आहे आणि आता याला छोटी छोटी कारले यायला सुरुवात झालेली आहे. ही बघा इथे. आणि ही कारले ही एवढीच वाढतात आणि मोठ्या फ्रूटचं पण आपण याच्यामध्ये कारल्याचा वेल लावू शकतो. आणि याला आपण जर दोरी बांधून हा वेल वरती चढवला तर खूप छान कारली येतात. इथे पण बघू शकता तुम्ही, अशी छोटी छोटी कारली या वेलाला आलेली आहे आणि भरपूर वाढ झालेली आहे. आणि सुरुवातीला असे फ्लावर येतात, दोन प्रकारची फ्लावर या वेलाला येतात, एक मेल आणि फिमेल. आणि याच्यामधूनच आपल्याला फ्रुटिंग सुरू होते आणि खूप छान वाढ झालेली आहे वेलाची. मोठा वेल वरती गेलेला आहे आणि जमिनीमध्ये पण आपण कारल्याची वेल छान ग्रोथ करू शकतो. अधूनमधून मी याला शेणखत थोडंसं घालत असते, त्याच्यामुळे छान वाढ झालेली आहे आणि कुठलीही कीड या वेलावरती सध्या तरी नाही आहे. आणि अशी याला कारले यायला सुरुवात झालेली आहे. इथे पण याला कारला आलेला आहे आणि इथे आलेला आहे आणि मागच्या बाजूनी पण भरपूर कारली आहेत छोटी छोटी. आता इथे जमिनीमध्ये मी हा वेल लावलेला आहे आणि स्टेप बाय स्टेप जर कारल्याची वेल आपण लावली तर एका वेलानंतर दुसऱ्या वेलाची आपल्याला कारले मिळतात, त्याच्यामुळे हा नंतर लावलेला आहे. याला आता यायला सुरुवात झाली आहे. ही इथे दिसत असेल तुम्हाला अशी छोटी छोटी कारला आलेली आहेत आणि याला पण मी वरती चढवलेला आहे.
इथे बघू शकता तुम्ही, इथे पण कारले आलेले आहेत आणि खूप छान याची वाढ झालेली आहे. जमिनीमध्ये पण कारल्याची वेल छान मोठी होते आणि पसरते. जिथे जागा असेल अशा बाजूनी जर आपण कारल्याची वेल लावली तर छान आपल्याला कारली मिळतात आणि फार केअर आपल्याला या वेलाची घ्यावी लागत नाही. आणि कुठल्याही फर्टिलायझरच्या दुकानामध्ये आपल्याला कारल्याचं बी मिळून जाते. आता इथे ज्या फळांच्या कॅरेटमध्ये मी ही वेल लावलेली आहे, इथे 2 ते 3 वेली लावलेल्या आहेत आणि तिन्ही वेलींची वाढ चांगली झालेली आहे. तर इथे हे बी मी वापरलेलं होतं कारल्याच्या रोपांसाठी आणि छान याची वाढ झालेली आहे आणि चांगलं फ्रुटिंग आपल्याला मिळत आहे. कुठल्याही फर्टिलायझरच्या दुकानामध्ये आपल्याला कारल्याचं बी सहजपणे मिळून जाते. आता इथे मी या नवीन वेली परत तयार केलेल्या आहेत आणि या एवढी वाढ झालेली आहे. आता याला वरती मी एक दोरी बांधणार आहे आणि वरती चढवणार आहे. जर आपल्याला जागा असेल तर याचा मंडप जर आपण केला तर खूप छान कारली सडत नाहीत आणि व्यवस्थित राहतात मोठी होईपर्यंत. आता इथे मी जमिनीमध्ये लावलेली ही वेल आहे आणि या पण छान वाढायला लागलेल्या आहेत. अशा एकामागून एक जर बी आपण कुठल्याही पालेभाज्यांची किंवा फ्रूटचे लावले तर आपल्याला एकानंतर एक मिळून जातात. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.